नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आपले चॅनल श्री शिवा आपली माणसं. मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मित्रांनो, आज आपण टास्क बघितला असेल, म्हणजे तो कालचा अर्धवट झालेला होता तो टास्क, तो आज पूर्ण केला त्यांनी. त्याच्यामध्ये 4 जण बाकी होते. तर पहिल्या याच्यामध्ये तर अंग आपलं अभिजित हे खूप भारी म्हणजे खेळले चांगले, 30,000 कमवले, मीडियम खेळले, मस्त खेळले. त्यानंतरून आला ते सूरज आणि अंकिता. यात मला असं वाटतंय मित्रांनो की समजून घेण्यामध्ये जी चुकी झालेली आहे ती अंकिताची आहे, असं मला वाटतंय. कारण की सूरजने पहिले 2 बरोबर ओळखले होते आणि ते काहीतरी 20,000पर्यंत होते का 30,000च्या लेवल.
नाही, ते वरती होते, 30,000च्या वरती होते. म्हणजे भरपूर चांगले पद्धतीने तो स्टार्टिंगला खेळला होता.
चांगलं म्हणजे स्टार्टिंग सुरुवात भारी केली होती. नंतर अंकिताने तिथं
पण तिसऱ्या वेळेस गडबड अशी झाली, तिथे आला सांबर. आता सांबर म्हणजे काय तुम्ही पण विचार करत असतील. सांबर म्हणजे हरिणच असतो आणि ते सूरजनी बरोबर ओळखलं होतं.
पण ते ते नेमकी नाव सांगायचं होतं आणि त्या नावावरती तो म्हणत बी होता की मला याचा प्रकार दुसरा माहीत नाही, नाव मला हरिणच माहिती आहे. तर त्याच्यामुळे ती गडबड होऊन गेली आणि ते त्यात मला असं वाटत होतं की अंकिताने कमी केले, म्हणजे अंकिताने सांगण्यामध्ये खूप चुकी करत होती.
आणि मेन म्हणजे अंकिताने वेळ पण अजून कशात वाया घालवला की बिग बॉसला सांगत होत बसली ती, याला काही येत नाही, याला ते काही येत नाही, म्हणजे ती त्याचं माइंड त्याचा डिप्रेशन मध्ये त्याला टाकत होती.
biggboss याला काही येत याला समजत नाही. डिप्रेशन मध्ये टाकत होती, त्याच्यामुळे तो गेम पूर्ण तो खराब होऊन गेला.
म्हणजे अंकिताला जोडीने तो गेम खेळताच आला नाहीये आणि त्या अंकिताला मेन म्हणजे समजूनच सांगता नाही आलेलं आहे.
नेमकी असा विषय होता की अंकिताला ते सूरजची ना कमजोरी दाखवायची होती, म्हणून अंकिताने ते नाटक केले. biggboss समजत नाही.
आणि आम्ही पहिले पण एक व्हिडिओ बनवलेली आहे अंकिता त्याच्यावर, म्हणजे पहिल्यापासून काही ना काही काही ना काही करतच राहते. अशा आमच्या एक दोन व्हिडिओ आहेत, ते जाऊन बघा तुम्ही.
तिला स्वतःला आहे ना मोठेपणा सिद्ध करायचा असतो, त्याच्यामुळे मग तिने काय केलं, समजून सांग ना. आणि तो बोलत बी होता अभिजित, तू 3 वाक्य सांग आणि त्याला समजून सांग. आणि तिच्याकडे सोपं पण होतं सांगण्यासारखं, पण तिला ते जमत नव्हतं.
पण तिने वेळ काय केला, तिने फक्त बिग बॉसला आवाज देण्यामध्ये वेळ बरबाद करून टाकला.
आवाज देण्यामध्ये biggboss याला समजत नाही, अरे त्याला समजत नाही, तो शिकलेला नाही आहे, पण तू तर शिकलेली आहे ना, इथं शिकलेले असून त्या अरबाजला जमलं नाही. त्या तो तर पूर्ण त्यांनी तर काय
तो पोपटच समजवत होता त्याला, त्याला त्याची चोच लाल दिसत होती. आता काय बोलणार.
हा, तो मधी जाऊन पार हातामध्ये टाच इन्स्ट्रुमेंट घेऊन म्हणत होता हा पोपटे पोपटे पोपटे.
आणि मेन म्हणजे सूरजला कळालं होतं, फक्त त्याला नाव सांगता नाही आलं.
त्याला नाव सांगता नाही आलं
आणि कारण की ते गावाकडचं आहे, त्या गावाकडे त्याला हरिणच म्हणतात.
आणि तो शिकलेला नसल्यामुळे त्याला नाव नाही करता आलं. तो म्हटला की मला नावच माहीत नाही, याला काय म्हणतात ते समजलं मला, असं असं शिंगावाला पण मला नाव माहीत नाही.
हा.
पण मित्रांनो ते बघायला गेला तर मग अशा प्रकारे तो चांगला होऊ शकला असता, पण थोडं अंकिताच्या चुकीमुळे आणि सूरज पण थोडं लवकर वळखण्यामध्ये तो नावं सांगत नव्हता, त्यामुळे ते टाचचे पण
ते नाव पहिलेच सांगितलं होतं, पण ना त्याला ते नाव वेगळं सांगितलं.
नाव वेगळं सांगत वाट लागली. पण मित्रांनो ते झाल्यानंतरून आजचा परत आला त्यांचा गॅसचं चालू झालं, गॅसवरनं गॅस गॅस गॅस.
ते गॅसचं आता त्यांना त्या 8 घंटे ते यूज करायचं आहे, पण काही biggboss ते एवढं हे करणार नाही. त्यांना नंतर गॅस देईल, जरी टाईम संपला तरी त्यांना काही उपाशी मारणार नाही, त्याच्यामुळे तो विषय नाही.
तो विषय नाही. ते असं आपल्याला वाटतंय की नाही ते 8 घंटे ती 6 घंटे पण टास्क पुरतं चालू आहे.
फक्त ते टास्क पुरतं चालू आहे.
आता कॅप्टन्सी टास्क आल्यानंतरून त्याच्यामध्ये काहीतरी असा मुद्दा काढल, कुठून तरी अशी पळवाट काढल आणि biggboss त्यांना गॅसचं काहीतरी करून देईल. पण मित्रांनो आता मेन म्हणजे मुद्दा होता आजचा टास्क सुरू झाला कॅप्टन्सीचा, आणि त्या कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये मेन म्हणजे संग्रामभाईंनी पलटी मारलेली असं मला वाटतं. आता
संग्रामनी पूर्णपणे पलटी गेमच करून टाकला त्यांनी.
त्याला आहे ना तिथं चीड आलेली आहे मला, पण तो वाटत होतं की त्याला तो म्हणत होता की मी यांच्यासाठी कशाला जाऊ, ते माझ्याकडे आले पाहिजे.
मेन म्हणजे त्याला
म्हणजे मी यांच्याकडे कशाला जाऊ, मी गरज त्यांना आहे तर यांना मी चौघांना सेव्ह केलं.
आता हा जो संग्राम असं म्हणतोय मी यांच्याकडे कशाला जाऊन हे माझ्याकडे आले पाहिजे, आणि ज्या टायमाला नवीन नवीन घरात आला होता त्या टायमाला काय म्हणत होता की घर सगळं आपलं असतं.
हां, मग आता पलटी का
आपलं असतं तर मग आपल्या माणसांना विषय असं कोणी विचार करेल का?
म्हणजे
हाच माणूस आपल्याकडे आला पाहिजे मग आपण त्याच्याकडे जाऊ असं नसतं ते.
तो परिवार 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 करत होता, आला तेव्हा बोलत वेगळा होता, आता वेगळं दाखवतोय. तो आता इंडिव्हिज्युअल खेळायचा विचार करतोय. इंडिव्हिज्युअल काय, तो परत बैल झालाय.
म्हणजे एक बैल बाहेर काढला गेला, असं झालं.
तर दुसरा बैल मध्ये म्हणजे पहिलं तो अरबाजचा ऐकत होता तो वैभव, आता हा हा त्याचंच ऐकायला लागला.
पण त्याचंच ऐकायला लागला,
आणि त्यांची काहीतरी डील पण झाली का मी तुला पहिल्या याच्यामध्ये बाहेर काढणार नाही, तू मला काढू नको. आणि ते दोघं जण एकमेकाला झळत होते आणि ती निकी उचलायची आणि जायची पॅडी.
त्यांची डील ती निक्की संगती झाली होती.
म्हणजे तो कंप्लीट
संग्रामची डील निक्की संगती झाली होती आणि जान्हवीची डील अरबाज संगती झाली होती. पण अरबाजचं काय मला सांगता येत नाही, पण जान्हवीनी टायमावर जर समजा अरबाजनी जर समजा हे केलं असतं, तिला सेट केलं तर निकी पण त्याला अरबाज जान्हवी पण त्याला सेट करेल, तो विषय नाही.
ते दोघांमध्ये. आणि त्याच्यातही त्याला थोडासा तो ना बी टीमकडनं नाराज पण आहे. आणि तो त्यांचं बोलणं बी चालू होतं की तुम्ही म्हणजे तू आमच्याकडे यायला बसायला, मला तुमच्याकडे आलं तर रिस्पेक्ट भेटत नाही, त्याच्यामुळे मी तुमच्याकडे येऊन बसलं, तू आमच्याकडे येऊन बस, हे मुद्दे चालू होते. तर त्याच्यामुळे तो नाराज पण आहे. तर त्याच्यामुळे कॅप्टन्सी टास्कमध्ये तो पलटी पण मारणार, त्यांनी पलटी मारली पण. आता बघू उद्या अजून काय करतो तो.
नाही, त्याला ते सांगितलं होतं, त्यांनी ते केलं, त्यांनी त्या पॅडीला आणि अंकिताला पहिले त्यांनी बाहेर काढलं. आणि मेन म्हणजे अरबाजच्या डोक्यात होतं की संग्राम आणि पॅडीला बाहेर काढायचं आणि तिचे
नाही नाही, जान्हवीला, संग्राम आणि जान्हवीला,
नाही नाही, जान्हवीचं मत निकीचं होतं.
निकीचं होतं.
हा, पण मग निकी जर अभिबादला सांगतीये की जान्हवीला बाहेर काढ, आणि तिच्या हातात जर अंडा आलं तर तिने मग जान्हवीच्या याच्यावर का नाही ठेवलं?
निकीचं ते कम्प्लीट पॉलिटिक्समध्ये चालू आहे. मी याला सेव करल, तू त्याला कर, तू त्याला कर, म्हणजे असं चार मध्ये खेळ खेळ चालू होता आणि त्याच्यात नागान बळी पडले अंकिता आणि पॅडी, बाकी काही झालं नाही.
म्हणजे
आणि संग्रामनी खरंच पलटी मारलेली दिसती मित्रांनो. संग्राम आता दुसरा बैल होणार हे आमचं टायटल पण असणार आहे. संग्राम हा दुसरा बैल झालेला आहे त्या घरामध्ये. तो आता अरबाजचा होतो का तो वैयक्तिक निकीचा होतो हे पण आपल्याला बघायला मिळेल. तर त्याला खेळताच येत नाही तो सेपरेटली.
त्याला खेळताच येऊन नाही राहिलं, त्याला खेळता biggboss मध्ये त्याला खेळताच येत नाही.
तो म्हणजे आल्यापासून आहे ना त्याच्या मुद्द्यांवरती तो ठाम नाही आहे. तो बोलतोच वेगळं आहे, करतो वेगळं आहे. तो बोलला होता की मी असं असं करल, ते केलंच नाही. बाहेर हात नाही लावणार, त्यांनी लावला. तो म्हटला होता की माझा टार्गेट अरबाज असेल, पण अरबाज संगती खेळत नाही आहे. त्याच्यानंतर मी आलो बी टीमकडनं. आता बी टीमकडनं तो बसतोय तर मग बी टीम त्याला सपोर्ट करत नाही असं त्याचं म्हणणं आहे. पण असं थोडी राहतं. तुम्ही या आता का कंटिन्यू माणूस समोर बसलेला म्हणजे तू गप्पाने मारणार आहे. थोडंफार थोडं वेळ इकडं तिकडं बोललं, तू जर मूर्खासारखा, आपण जर बावळसारखं एका ठिकाणी जाऊन बसलो हां आणि आपण काही बोललोच नाही तर समोरचा काय बोलणार आहे, काहीच उत्तर देणार नाही.
काही
तर अशा प्रकारे चालू आहे. तर मित्रांनो त्याच्यामुळे संग्राम बैल होतो का हा मेन मुद्दा आहे आणि तो होईल आपल्याला उद्या समजेल. आणि त्यावरती उद्या आपण परत व्हिडिओ बनवू की संग्राम बैल झाला का, आज होईल का, आणि उद्या बघू तुम्ही झाला का.
बघू उद्या, उद्या बघू.
तर अशा प्रकारे आजचं होतं. आणि उद्या आपल्याला अजून तास समजेल कॅप्टन्सीचा. आणि त्यानंतरून आमच्या चॅनलला पण तुम्ही मित्रांनो लाईक करून टाका आणि सबस्क्राईब करून टाका.
लाईक करा
ते लाल बटन आहे त्याच्यावर काहीतरी फेकून मारा आणि ते एकदाच दाबून द्या आणि सबस्क्राईब करून टाका.
आणि वाटलं तर शेअर पण करून टाका.